पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
डॉ.सलीम उर्दू हायस्कूल अहमदनगर येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त विधानसभा क्षेत्रप्रमुख माननीय महादेवदादा दबडे यांच्या हस्ते ध्वजारोहण. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर व राष्ट्रवादी पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय इद्रिस नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या डॉक्टर सलीम उर्दू शाळेत अठ्ठ्याहत्तरावा भारतीय स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून महादेवदादा दबडे यांना निमंत्रित करण्यात आले होते. दबडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून स्वातंत्र्य दिवस साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबर मूल्य शिक्षणाची गरज आहे. आजच्या पिढीला थोड थोर क्रांतिकारकांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी जे योगदान दिले आहे त्याची आठवण ताजी करून देणे महत्त्वाचे आहे. तरच विद्यार्थ्यांना देशाला मिळालेल्या स्वातंत्र्याचे महत्त्व कळेल. त्यामुळे विद्यार्थ्यांना देश स्वातंत्र्याचे महत्त्व पटवून देण्याची जबाबदारी शिक्षकांवर असल्याचे मत महादेव दबडे यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. यावेळी शाळेचे विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, पालक उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londe.